आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
15, 20, 25, 26, 30, 35, 40, 41, 42, 43, 51, 52, 55 रुपये.
43, तुमचे 51, तुम्ही 55 केले फक्त.
4 रुपये रोख मी देतो तुम्हाला.
5 रुपये, 10 रुपये, 15, 20, 25, 30, 35, 40, 100, 250, 251, 255, 260, 65, 65, 66, 266 रुपये मांड. 16, 217, 18, 20, 22, 222 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 28, 30 रुपये, 230, 31, 35, 240, 41 रुपये बोलायचे, 241 रुपये, 251 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65, 265, 70 रुपये, 271, 275, 76, 80, 81, 90, 91, 95, 96, 97, 99, 300 रुपये, 301 रुपया.
52, तिळगुळ घ्या, गोड बोला द्या.
मांडा गुरुजी मांडा. 210, 11, 12, 15, 20, 21. चला पुढं. 225, 26, 28, 30 रुपये, 31, 32, 233, 35, 235 रुपये. 200 आपल्याला चालतंय. 52 रुपये, 200 रुपये.
पठाणला दे पहिलं भाव.
20 रुपये.
रोज तिळगुळ आणा, रोज तिळगुळ आणा. साखरेवाला कुठे गेला?
26, 30, 31, 32 रुपये, 33 रुपये, 35 रुपये, 235, 36 रुपये, 37 रुपये, 240, 241, 42 रुपये, 43 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 246, 48, 50 रुपये,
पठाणला विचारा बरं एकदा.
251 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 255 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 259 रुपये, 260 रुपये,
54. 56. 65.
रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 265, 266, 267 रुपये. Yes mark.